नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे छत्रपती संभाजीराजांच्या बदनामीमध्ये एक विशिष्ट वर्गच नाही तर इंग्रजसुद्धा आघाडीवर होते, हे आपल्या मूळ पत्रावरून या ठिकाणी दिसून येते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याला विनंती करण्यात येते की ज्यांनी आणखी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअर करा. त्यानुसार छत्रपती संभाजीराजे म्हटलं की त्यांच्याविषयी लिहिलेलं चित्रविचित्र अशा प्रकारचं त्यांचं वर्णन, त्यांची केलेली बदनामी, पराक्रमापेक्षा संभाजीराजांना खूप असं इतिहासाने बदनाम केलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. तर त्यामध्ये आपला रोष नेहमी असतो की बखरी असतील किंवा अशा प्रकारची साधनं आहेत की जेणेकरून या साधनांनी किंवा या साधनामध्ये एका विशिष्ट वर्गाने संभाजीराजाला खूप बदनाम केलेला आहे. तसे संदर्भ आपण देतो. मात्र याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की इंग्रजसुद्धा आघाडीवर होते किंवा इंग्रजांचा सुद्धा जे ऐकीव कथा आहेत त्याच्यावर त्यांनी खूप विश्वास ठेवून चित्रविचित्र अशा प्रकारच्या बातम्या दिलेल्या आपल्याला दिसत आहेत. तर त्यानुसार एक अस्सल पत्र आपल्या पुढं या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतोय. तर त्यानुसार शिवकालीन पत्रसार संग्रह, तर या शिवकालीन पत्रसार संग्रहामध्ये म्हणजे ज्याला आपण अस्सल पत्र असतात हे, तर या अस्सल पत्राचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर ते आहे शके 1488 ते 1604 खंड क्रमांक 2, म्हणजे शिवकालीन पत्रसार संग्रहाचा खंड क्रमांक 2 मध्ये त्याच्यामध्ये ज्याला आपण एक जे पत्र पाहतो इथं आर्म नावाच्या इंग्रजांनी म्हणजेच मुंबईच्या अधिकाऱ्यानं सुरतेला पाठवलेलं पत्र, म्हणजे मुंबईच्या वखारीतून सुरतच्या वखारीला पाठवलेलं हे पत्र आहे. ते पत्र आहे साधारणतः 27 जानेवारी 1676, 27 जानेवारी 1676चं पत्र आहे. तर त्याच्यामध्ये तो म्हणतोय की शिवाजीचे मृत्यूस्थान, त्याचा रोग आणि पुरण्याची तरा अशा संपूर्ण तपशिलासह शिवाजीचा मृत्यू व विधी झाल्याबद्दल कित्येक दिवस बातमी ऐकू येत आहे. म्हणजे शिवरायांचं निधन झालेलं आहे 1676, म्हणजे 4 वर्ष अगोदरच शिवरायांना यांनी त्या ठिकाणी मृत्यू त्यांनी घोषित केलेला आहे. त्यानंतर पुढे म्हणतोय तो, आता बघा एका बाजूला बातमी काय की शिवरायांच्या निधनाची देतोय, दुसरे लगेच बातमी देतोय शिवाजीच्या एका मुख्य ब्राह्मणाच्या मुलीशी संभाजीने व्यभिचार केला, तिला भेटण्यासाठी रात्री गडाखाली जाण्याचे त्यांनी न सोडल्यास त्याचा कडेलोट करण्याचा हुकूम शिवाजीने दिल्याचे ऐकून संभाजीने त्याला विषप्रयोग केला असे कित्येक लोक बोलतात. कित्येक लोक बोलतात म्हणजे हाही महत्त्वाचा भाग आहे. तो आजारी होता आणि त्याचा आजार मुख्यतः त्याच्या डोक्यावरील भयंकर कळामुळे होता. कंसात तो म्हणतोय कारण त्याचा मेंदू बहुतेक कुजला होता, इतके आम्हाला खात्रीलायक माहीत आहे. डेप्युटी प्रेसिडेंटच्या एका नोकरला, म्हणजे पुढं तो म्हणतोय की एका नोकरला सिंधी समूळकडून शिवाजी मेला असे कळते.
दाभोळ, कल्याण चोळ वगैरेचे व्यापारी तसे बोलतात, परंतु त्यावर फारसा विश्वास ठेवता येत नाही, कारण मोरोपंत माहुलीखाली ससैन्य आहे, अद्याप तो हललेला नाही. बघा कसे विचित्र हे लिहित आहेत की अगोदर पूर्णपणे एका याच्यामध्ये पत्रामध्ये शिवरायांच्या निधनाची बातमी द्यायची, लगेच संभाजीराजांची बदनामीची तिथं बातमी द्यायची आणि लगेचच सांगायचं खालच्या बाजूला की आम्हाला जो शिवरायांचा जो सेनापती आहे म्हणजे किंवा त्याचा एक अष्टप्रधान मंडळातील तर मोरोपंत पिंगळे, तर हे दाभोळखाली त्या ठिकाणी सैन्य, माहुलीखाली ससैन्य आहेत. म्हणजे तुमच्या बाजूला मोरोपंत पिंगळे ते जे काही त्या ठिकाणी सैन्य घेऊन उभा आहेत ते हललेले नाहीत तिथं, हे तुम्हाला माहीत असताना सुद्धा तुम्हीच खाली म्हणताय तो इंग्रज अधिकारी की तो तिथं आहे, त्यामुळं आम्हाला त्याच्यावर विश्वास ठेवता येणार नाही. मग विश्वास ठेवता येणार नसेल तर अशा प्रकारच्या जी काही बातम्या असतील तर त्या बातम्या एका ठिकाणाहून म्हणजेच मुंबई ते सुरत, म्हणजे सुरत हे त्या ठिकाणचं महत्त्वाचं ठिकाण होतं, इथं कशी पाठवली गेली, त्याची कुठल्याही प्रकारची शहानिशा केली नाही. तर अशाच असणाऱ्या हे इंग्रजांचं पत्र, त्याला आपण आपल्याला सवय आहे की इंग्रजांचं फॅक्टरी रेकॉर्ड ज्याला आपण म्हणता येईल ते अस्सल पत्र म्हणून आपण त्याला मानतो. इंग्रजीमध्ये ते पत्र असतात, आपल्याला भारी भारी वाटायला लागतात. तर तसं इंग्रजांनी हे पत्र पाठवलेलं आहे किंवा शिवरायांचं निधन झाले आणि संभाजीराजांची बदनामी केली आहे. तर हे पत्रसार संग्रहामध्ये जे पत्र आहे तर त्या पत्रानुसार की इथं म्हणजे पत्र क्रमांक 1811 आहे, तर त्या पत्रानुसार म्हणजे एकाच पत्रामध्ये शिवरायांचं निधनाची बातमी अगोदर म्हणजे 4 वर्ष अगोदर त्यांनी इथं शिवरायांना हे केलेलं आहे, मृत्यू घोषित केले आहे आणि दुसऱ्या बाजूला संभाजीरायांची बदनामी त्या ठिकाणी केली आहे. आणि पुन्हा तोच म्हणतोय की अशा प्रकारे आम्हाला आढळून येत नाही. मग आढळून येत नाही तर पत्र लिहिलं कशाला किंवा त्याच्यावर जोर दिलेला नाही. त्यामुळं आपल्याला असं म्हणता येईल की फक्त म्हणजे या असणाऱ्या संभाजीरायांची जी बदनामी असेल, संभाजीरायांची बदनामी फक्त एका विशिष्ट वर्गाने केली नाही, तर संभाजीरायांची बदनामी करण्याचं काम इंग्रज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी करत होते. मग पुन्हा आपल्याला असं काही जण विचारतील की मग इंग्रजाकडं नोकरीला कोण होते, तर तसं नाही आहे. हे पत्र आहे आमचं पत्र आहे, वैयक्तिकपणे त्यांनी फॅक्टरीच्या रेकॉर्डमधलं पत्र आहे, इंग्रजीमध्ये लिहिलेलं पत्र आहे, एका ठिकाणी दुसरीकडं पाठवलेलं पत्र आहे. तर अशा रीतीनं म्हणजे इंग्रजांनी सुद्धा शहानिशा न करता संभाजीराजाविषयी खूप काही त्या ठिकाणी चित्रविचित्र लिहून ठेवलं आहे. हा भाग या ठिकाणी महत्त्वाचा आपल्या दृष्टीने आहे. म्हणून ताडून पडताळून ज्यावेळेस आपण अभ्यास करतो तर त्यामध्ये फक्त बाकीचा वर्गच नाही तर इंग्रजसुद्धा संभाजीराजांच्या बदनामीविषयी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कट रचत होते किंवा ते सुद्धा सहभागी होते. हे आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचा भाग होता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्या सूचना असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. धन्यवाद.